नमस्कार, तर मी आता दाल खिचडी रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक टमाटर कापून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यानंतर मूग डाळ घेतलेली आहे मी एक वाटी आणि त्यानंतर मसूर डाळ एक वाटी घेत आहे मी. मसूर डाळीच्या नंतर 1-2 वाट्या तांदूळ घेणार आहे. 2 वाट्या तांदूळ घेतल्याच्या नंतर डाळ तांदूळ सगळं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर हे पाणी घ्यायला लागले मी, तर धुवायची डाळ आणि तांदूळ ते अशा प्रकारे धुवून घेणार आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर मी आता खिचडी बनवायला चालू करत आहे. तर खिचडी बनवण्यासाठी मी तेल टाकत आहे. 2 ते 3 पळ्या मी तेल घेत आहे. तेल घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरी टाकणार आहे. जिरी टाकल्याच्या नंतर थोडंसं जिरीला परतू देणार आहे. जिरी परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. तर मी कांदा टाकते त्याच्यामध्ये. कांदा टाकल्याच्या नंतर थोडंसं परतू देते त्याला 5 मिनिटासाठी. आता मी हे टाकायला टमाटर टाकायला आहे. तर टमाटर पण थोडं परतू देणार आहे. 5 टमाटर परतल्याच्या नंतर थोडी हळद टाकणार आहे. हळद टाकली. हळद टाकल्याच्या नंतर थोडीशी लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट टाकल्याच्या नंतर थोडासा सुहाना मसाला आहे तो थोडासा टाकणार आहे, नॉर्मलचा चव येण्याकरता. थोडंसं हलवून घेणार आहे मी, परतू देणार आहे.
परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हे तांदूळ आणि डाळी मिक्स केलेलं टाकत आहे. प्रकारे टाकून घेणार आहे मी त्याच्यात. हे टाकल्याच्या नंतर थोडं 5 मिनिटं त्याला परतून घेणार आहे. परत परतून घेणार आहे व्यवस्थित. थोडंसं आमचं किचन वाटा लहान आहे त्यामुळे थोडं प्रॉब्लेम येतो. त्याच्यानंतर मी तांदूळ वगैरे टाकलेले आहेत आणि पाणी टाकत आहे मी. पाणी टाकून शिजू देणार आहे. तर त्यानंतर मीठ टाकणार आहे. मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तर त्यानंतर मीठ टाकत आहे मी. जेवढं लागेल तेवढं मीठ टाकलेलं आहे. हलवून घेणार आहे थोडंसं. त्यानंतर कोथिंबीर टाकत आहे मी वरून. तर झालं सगळं सामान टाकायचं. तर आता शिजत आहे खिचडी. शिजल्याच्या नंतर दाखवून राहिलेली रेसिपी. तर झाली माझी दाल खिचडी तयार. तर त्याच्यावर टाकलं तूप साध.